महायुतीचे सर्व घटक पक्ष पदाधिकारी आणि असंख्य मतदार राजांच्या उपस्थितीमध्ये महायुतीचे रायगड लोकसभेचे उमेदवार सुनील तटकरे यांनी वरसे ग्रामपंचायतीमध्ये एकता नगर इथं घेतली जाहीर प्रचार सभा. रायगड लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट पक्षाचे प्रदेश अध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी त्यांच्या बालेकिल्ल्यामध्ये वरसे ग्रामपंचायतीच्या एकता नगर इथं जाहीर प्रचार सभा घेतली. यावेळी सुनील तटकरे म्हणाले की यंदा अनंत गीतेचा दोन लाख मतांनी पराभव करणार आहे. ज्यावेळी येथील जनता महापूर आणि कोरोना महामारीच्या काळात महामारीशी झुंज देत होती त्यावेळी अनंत गीते कुठे होते? महायुतीच्या सरकारमध्ये सामील होऊन नऊ महिने झाले. या नऊ महिन्यामध्ये हजारो कोटी रुपयांचा निधी आणला. अनंत गीते तुमच्यासाठी एक म्हण आहे, या मतदारसंघात एक तरी काम दाखवा आणि एक लाख रुपये मिळवा. तुमच्यासारखे निष्क्रिय नेत्याला ती एकदम फिट बसते. या प्रचार सभेच्या वेळी सर्व घटक पक्षांच्या पदाधिकाऱ्यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी सुनील तटकरेंच्या समवेत व्यासपीठावर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष मधुकर पाटील, जिल्हा सरचिटणीस सुरेश मगर, तालुकाध्यक्ष विनोद भाऊ पाशीलकर, शिवसेना शिंदे गट रोहा तालुका प्रमुख ॲडव्होकेट मनोज कुमार शिंदे, मनसे जिल्हा सरचिटणीस अमोल पेंडकर, भाजपा तालुकाध्यक्ष अमित घाग, जिल्हा सरचिटणीस रोशन चाफेकर, वरसे ग्रामपंचायत सरपंच अमित मोहिते, उपसरपंच शांतिशील तांबे, मनोहर सुर्वे, सर्व सदस्य आणि यांच्यासह बहुसंख्य पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मोठ्या संख्येने येथील रहिवासी उपस्थित होते.
सगळे डबे बांधण्याचा कारखाना रेल्वेचा विलासरावने नेला याच खात्याचे मंत्री. प्रफुल्ल पटेल यांच्याकडे आठ महिने, नऊ महिने, सात आठ महिने खातं होतं. त्याच प्रफुल्ल पटेल साहेबांनी एक हजार कोटी रुपयांची गुंतवणूक करणारा कारखाना गोंदियाच्या परिसरामध्ये नेला. पाच वर्ष मोदींच्या नेतृत्वाखाली तुम्हाला काम करण्याची संधी मिळाली. एक रुपयाची गुंतवणूक करण्याचं काम तुम्हाला करता आलं नाही. लोकांच्या संवेदना तुम्हाला कधी कळत नाही. याचा उल्लेख माझ्या भगिनीने केला. कोरोना, निसर्ग चक्रीवादळ, तोक्ते चक्रीवादळ, महाडचा महापूर, तुम्ही त्यावेळेला कुठं होतात असा पत्रकारांनी प्रश्न विचारला. तुम्ही छद्मी हसता, छद्मी बघा तुम्ही त्याचा हास्य, छद्मीपणा जो म्हणतात, विकृत हास्य जे म्हणतात, का तुमच्याकडे उत्तर देण्यासाठी काही नाही आहे. तुम्ही नव्हताच. तुम्हाला सांगण्याचं काय त्या ठिकाणी काय नैतिकते तुम्ही सांगू शकत होतात. आज बहुजन समाजाचं नाव सांगतात. एकशे तीन वर्षापूर्वी मुंबईमध्ये कुणबी समाजोन्नती संघाची स्थापना झाली. एकोणीसशे एक्याऐंशी साली बॅरिस्टर अंतुले साहेबांनी भूखंड दिला. शामराव पेठे साहेब त्याला नेतृत्व करत होते, लहर हातडकर नेतृत्व करत होते, शिवाजीराव गोताड करत होते, शिवाजीराव जडार करत होते, मामी भुवर करत होत्या, रामभाऊ बेंडल करत होते, तु-, तुबा कदम करत होते, शांतारामभाऊ फिनसे करत होते.
बाबूराव भोनकर करत होते, गस कातकर करत होते, दादासाहेब सांगपानी अनेक वेळा कुणबी समाजाचं अतिशय उत्तम नेतृत्व केलं. पण कुणबी समाजाला चाळीस वर्ष भूखंड मिळाल्याच्या नंतर त्याच्यावरती एक सूतभर सुद्धा तुम्हाला काम त्या ठिकाणी करता आलं नाही. कुणबी समाजज्योती संघाचे सगळे प्रतिनिधी मला भेटले. आज भूषण बरे अध्यक्ष आहेत, विचारा भूषण बरे साहेबांना जाऊन पुढे. एकेकाळी याच भूषण बोरे साहेबांनी चौदा आणि एकोणीसशे मध्ये माझ्या विरोधामध्ये काम केलं होतं, पण माझ्या विरोधामध्ये पत्रक काढलं त्याची कुठली गोष्ट माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी मनामध्ये ठेवली नाही. आणि बहुजन समाजाने मला माझं लेकरू मानलं आपलं आणि माझ्या पाठीमागे ताकद उभी केली, त्याचा सुद्धा अभिमान माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतो. या सगळ्या सगळ्या घेऊन मी अजितदादाला भेटलो.
म्हणजे जेणेकरून इथे जे उपस्थित आहेत त्यांना तर काही पडलेलं नाही आहे. त्या गोष्टी आपले खासदार साहेब ते बघणारच आहेत. फक्त आपण एकच करायचं आहे की त्यांना भरघोस मतांनी निवडून द्यायचं आहे. हे करताना आपण एकच करायचं आहे की आपला नेता म्हणजे दोन नंबरचा नेता तालुक्यातला, पहिले सी डी देशमुख आणि दुसरे तटकरे साहेब आज देशाचं नेतृत्व करणार आहेत. नेतृत्व म्हणजे तालुक्याचं नेतृत्व, जिल्ह्याचं नेतृत्व करणार आहेत, रायगड जिल्ह्याचं. हे समजून चालायचं आहे. तुम्ही सर्वांनी त्यांचा कामाचा अनुभव घेतलेला आहे. निधीमध्ये कधी कमी पडलेले नाहीयेत.
हा माणूस आहे कधी पण थोडा मागे या, थोडा साईड या, पुढेच येतो.
अगदी विरोधकांना चितपट केलेलं आहे त्यांनी. फक्त एकच सगळ्यांना सांगतो, इथे जो समोरचा विरोधक आहे त्याचं नाव घेण्याची पण गरज नाही. एवढं काम तटकरे साहेबांनी केलेलं आहे ते आपण सर्व पाहतोच. कारण की सर्वांच्या सुखदुःखात महाडचा पूर असेल, कोरोना काळ असेल, त्या दरम्यान सर्व शासकीय कर्मचाऱ्यांना कामाला कसं लावलंय ह्या पद्धतीचा जवळ अनुभव आम्ही बघितलेला आहे. त्यामुळे कदाचित मलाही मनापासून वाटतं की आपला खासदार आता पुढील भरघोस मतांनी यावा, कुठेतरी रेकॉर्ड तयार करावं एवढीच भावना ठेवतो. आदरणीय राजसाहेबांनी बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे महायुतीला, कारण की नरेंद्र मोदींनी जे काम केलेलं आहे ते त्यांना भावलेलं आहे. ते वरच्या लेवलचं राजकारण असू देत किंवा काही विकासाचं राजकारण असू देत, पण ह्या बिनशर्त पाठिंब्याला मी सातत्याने या महायुतीत सक्रिय म्हणून काम करणार आहे. आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय MAHARASHTRA.
जर आपण पाहिलं की बॅरिस्टर ए आर अंतुले साहेबांच्या नंतर जर ह्या कोकणचा विकास जर कोण करू शकला असेल तर त्याच्यात प्रामुख्याने नाव घेतलं जातं ते म्हणजे तटकरे साहेब. कारण त्यांच्या चाळीस वर्षात जर का आपण पाहिलं तर चाळीस वर्षामध्ये त्यांनी जी कामं केली ते रायगडमध्ये दुसरा कोणाचंही नाव आठवत नाही. ते एकमेव नाव येतं विकासाचा महापुरुष म्हणून जर का नाव पाहिलं जातं. विरोधकांमध्ये पण आपण चर्चेला बसलो, शेतकरी कामगार पक्ष असेल, उबाठा शिवसेना असेल, किंवा आताचे उमेदवार असतील त्यांच्यामध्ये जर तुलना केली तर निश्चित मतदार म्हणतो की विकास करायचा असेल तर तटकरे साहेब आणि तटकरे साहेबच हेच नाव डोळ्यासमोर येतं. आणि म्हणूनच आम्ही दोन निवडणुकीमध्ये प्रामुख्याने गीते साहेबांचं काम केलं. गीते साहेबांना आम्ही या भागामध्ये एवढं काम करत असलेल्या नेत्यांच्या विरोधात आम्ही लीड दिला.
कोणाच्याही मनात शंका नव्हती, कारण प्रत्येक वेळेला ज्या ज्या वेळेला शिवसेना असेल, बीजेपी असेल, ज्या वेळेला राष्ट्रवादी आल्यानंतर ज्या वेळेला या उमेदवारीचं वाटप चालू होतं, त्याच्यामध्ये बरेच जण प्रत्येकाचा प्रयत्न करण्याचा प्रयत्नात होते, परंतु आमच्या पक्षाने एक जाहीर भूमिका दाखवून साहेबांना पाठिंबा दाखवलेला होता आणि साहेबांच्या बरोबर पहिल्या दिवसापासून शिंदे साहेबांनी किंवा आमच्या तिघी आमदारांनी पहिल्या दिवसापासून ग्रीन सिग्नल दिलेला होता. हे सगळं करत असताना प्रत्येकाच्या मनामध्ये ज्या वेळेला खरं म्हणजे या तालुक्यामध्ये किंवा राज्यामध्ये विरोधात भास कोणाचा असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना हे बरोबर कायम विरोधी लढलेले आपण बघितलेले आहे, कायम विरोधी. कारण बीजेपीने आम्ही कायम सोबतच आलेलो आहोत पहिल्यापासून. ज्या वेळेला शिवसेना बाळासाहेबांच्या पासून जर बघितलं तर शिवसेना भाजपाची युतीच होती, परंतु राष्ट्रवादी काँग्रेस आणि बीजेपी आणि शिवसेना हे जर बघितलं तर पहिल्यांदा समीकरण हे आपल्या तुम्हा आम्हा सर्वसामान्य नागरिकांना बघायला मिळतोय.
तेथीच देव जाणावा या उक्तीप्रमाणे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी शेवटच्या घटकासाठी, दरिद्र नारायणासाठी हे काम करत आहेत. तुम्ही आठवा, कोविडच्या काळात कोणी आपल्याला लस दिली? या आता नरेश दादा इथे आहेतच, परंतु माझ्या गोरगरीब जनतेला रेशन मिळवून देण्याचं काम मोदीजी सरकारच्या काळात झालेलं आहे. आज ज्या पद्धतीने प्रधानमंत्री आवास योजना असेल, आयुष्यमान भारत योजना असेल, आता तर सत्तर वर्षाच्या वरील लोकांना वयोश्री योजनेच्या माध्यमातून पाच लाखाचा मोफत उपचार भेटणार आहे. आणि आम्हाला खात्री आहे, आमची एक विनंती आहे साहेबांना की या रोहा शहरासाठी एक मोठा हॉस्पिटल येणार आहे, परंतु हे तो येत असताना त्यामध्ये मल्टी स्पेशालिस्ट असेल, चांगल्या पद्धतीचा या जनतेची सेवा करण्यासाठी हॉस्पिटल यावा, ही मागणी आमची साहेबांकडे राहीलच आणि ते साहेब करतीलच, कारण देशामध्ये मोदींचं सरकार येणार आहे. आज.
N T V news Naresh Kushwaha, Roha, जिल्हा Raigad. N T V news Marathi.